बेडरूममधील व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे चर्चेत आलेल्या मंत्री संजय शिरसाट यांचं आणखी एक वक्तव्य आता समोर आलंय. सामाजिक न्याय भवनाच्या वसतिगृहासाठी कितीही रक्कम मागा, लगेच मंजूर करू, आपल्या बापाचं काय जातंय असं त्यांनी म्हटलंय. अकोल्यातील सामाजिक न्याय भवनाचं उद्घाटन शिरसाटांच्या हस्ते झालं. यावेळी त्यांनी हे वक्तव्य केले. यावेळी राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari हे देखील मंचावर उपस्थित होते. शिरसाट काय म्हणाले ते पाहूयात.
प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. पाच कोटीचा असेल असेल, दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा संजय शिरसाट. आपल्या बाबाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं, एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?
दरम्यान मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आक्रमक झाले होते. सर्व मंत्र्यांना सांभाळून बोलण्याची तंबी त्यांनी दिली होती. तरीसुद्धा आता भाषणाच्या ओघात शिरसाटांनी हे वक्तव्य केलंय. दुसरीकडे याच भाषणात अमोल मिटकरींना मात्र सांभाळून बोलण्याचा सल्ला देखील शिरसाट देताना दिसत आहेत.
मिटकरीचं बरं आहे, त्याचं काय नाही, कुणाला वापरत असतो. उगाच तरी टीव्हीवाल्यांचा टीआरपी वाढवत असतो. जास्त बोलू नको भाऊ, आमच्यासारखे हाल होतील.
त्यामुळे आता शिरसाटांच्या या वक्तव्याचे काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.